नमस्कार मंडळी, आजच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत गावरान कोंबड्यांच्या पिल्लांसाठी Lixen Powder ही का आवश्यक आहे आणि ते नियमित दिल्यास कसं प्रचंड फरक पडतोय हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. Lixen Powder म्हणजे काय? ही एक अशी पावडर आहे ती पिल्लांसाठी खूप महत्त्वाची आहे. ती आपण साधारणतः 3 ते 4 दिवस कंटिन्यू देऊ शकतो. या पावडरमध्ये खूप सारे गुणधर्म आहेत, तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वप्रथम आपण पाटील फार्ममध्ये आहोत. या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या पूर्ण व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह असतात आणि खूप चांगली माहिती तुम्हाला देण्याचं आपण काम करत असतो. तर आता सकाळची वेळ आहे, 7 वाजून 5 मिनटं झालेले आहेत आणि आपण आता कोंबड्या सोडण्यासाठी आलेलो आहेत फार्मवरती. तर बघू शकता, आले आले आपण ड्रिंकर पूर्ण स्वच्छ करून त्यांना धुवून ठेवलेले आहेत. ही आहेत आपली पिल्ली. आपण नॅचरल हॅचिंग व ब्रूडिंग करतोय आणि पिल्ली कोंबड्यांखालीच देतोय. तर बघू शकता पिल्लांची ग्रोथ खूप चांगली झालेली आहे व यांना 3 दिवसांनी आपण R2B मारणार आहेत, म्हणजे लासोटा लस मारणार आहेत, राणी खेतची लस. ती लस कशी मारतात याची पण व्हिडिओ तुम्हाला मी बनवून देणारच आहेत. एक आपली जुनी व्हिडिओ आहे ती पण तुम्ही बघू शकता. व मी आता तुम्हाला नवीन व्हिडिओ सांगणार आहे. नवीन नवीन म्हणजे नवीन प्रक्रिया आपण डोळ्यातून देतो, नाकातून देतो व पाण्यातून देतो. या तिघांपैकी एक चांगली प्रक्रिया आहे ती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वप्रथम आपण ड्रिंकर धुवून घेतलेले आहेत आणि हा मोठ्या कोंबड्यांसाठी दिलेला आहे. याच्यात आपण टेट्रासायक्लिन पावडर टाकलेली आहे. ही टेट्रासायक्लिन पावडर खूप महत्त्वाची आहे गावरान मोठ्या कोंबड्यांसाठी. वातावरण चेंज झालं, वीकनेस आला, कोंबड्या सुस्त दिसत असतील, एका जागी बसून राहत असतील, त्यांना ही Lixen Powder खूप महत्त्वाची आहे. तर सर्वप्रथम आपण पिल्लांना तर Lixen Powder देणारच आहोत, पण सर्वप्रथम आपण कोंबड्या खोलून घेऊया, मोठ्या कोंबड्या, व त्यांना हा ड्रिंकर ठेवून येऊया पाण्याचा फीडर. तर बघू शकता तुम्ही गावरान पिल्लांची क्वालिटी. ही आहेत आपली 5 दिवसाची पिल्ले आणि तिकडे होती आपली 10 दिवसाची पिल्ले. या 5 दिवसाच्या पिल्लांखाली आपण दुसरी कोंबडी ठेवलेली आहे. याचा पण आपण छोटा ड्रिंकर आणलेला आहे. एक आपला मोठा ड्रिंकर आहे व एक छोटा ड्रिंकर आहे, कारण की आपल्याकडे मोठे दोनच ड्रिंकर आहेत. तर चला आता आपल्या कोंबड्यांना खोलून घेऊया. तर आपल्या कोंबड्या वाट बघत आहेत. आता यांना पूर्ण आपण स्वच्छ खाद्य दिलेलं आहे व पाणी पण दिलेलं आहे. खूप सुंदर असं कोंबड्यांची ग्रोथ आणि ॲक्टिवनेस बघा. सकाळची वेळ आहे, थोडीशी थंडी आहे म्हणून आज लवकरच खोललेली आहे. जास्ती थंडी असती तर आपण 8च्या नंतरच खोलतो. तर यांना आपण आता खाद्य तर टाकलेलं आहे व त्यांना पाणी पण दिलेलं आहे. तर कोंबड्यांची सकाळी सकाळी फ्रेशनेस बघू शकता तुम्ही. हीच आहे गावरान कोंबड्यांची खरी ओळख. तर आपण हे खाद्य 3 ठिकाणी टाकतोय व यांना पण आपण Lixen powder, tetracycline powder, Neodox powder, Zenodox powder अशा प्रकारचे पावडर पण देत राहतो. आपल्या जुन्या व्हिडिओ आहेत तेही तुम्ही बघू शकता आपल्या चॅनलवरती जाऊन.
तर बघा कशा प्रकारे आपल्या कोंबड्यांची ग्रोथ आहे, कोंबडींची ग्रोथ आहे. पिल्लांना Lixen Powder देण्याचे खूप सारे फायदे आहेत. बघू शकते पूर्ण आपला शेड पॅक आहे, त्याच्यामुळे त्यांना जास्ती थंडी वाजत नाही आणि कोंबड्या देखील अंड्यांवर बसलेले आहेत. तर क्लोजअप शॉट आहे, तुम्ही बघू शकता पिल्लांची ग्रोथ, कोंबड्यांची ग्रोथ आणि अडल्ट ब्रीडर पक्षी आपल्याकडे कसे आहेत. खूप चांगल्या पद्धतीने यांना आपण ब्रीडर्स ठेवणार आहोत, कारण की आता थंडीचा सीझन आहे. या सीझनमध्ये कोंबड्यांची चांगली ग्रोथ होते, त्यांना खाद्य चांगलं मिळतं. चला आता Lixen Powderच्या विषयी जाणून घेऊया. ही आहे Lixen Powder. हिच्यामध्ये मोठा पॅकेट पण भेटतो, छोटा पॅकेट पण भेटतो. हा आहे 20 ग्रॅमचा पॅकेट. तर याच्या मागे पण दिलेले असतात कोणकोणत्या रोगांवरही म्हणजे कार्य करते. तर सर्वप्रथम पिल्ल्यांना देण्याचे 1 लिटरमध्ये 1 ग्राम देऊ शकतो आपण. ड्रिंकर पूर्ण स्वच्छ करून घ्या. आता थंडीचे दिवस असल्यामुळे आपण त्यांना गरम पाणी देणार आहोत, म्हणजे थोडं कोमट. तेही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी आता दाखवणारच आहे कसं पाणी द्यावं. तर हे आपल्या अंदाजानुसार आपण टाकतोय. पिल्ल्यांना पूर्ण पोषण मिळते. ही पावडर दिल्याने पिल्ल्यांच्या अंगाला खाद्य लागते, पंख, स्नायू, हाडं मजबूत होतात, रोगप्रतिकार शक्ती वाढते, आजारांचा धोका कमी असतो. इन्फेक्शन आलेले असतात, ही पावडर दिल्याने ते इन्फेक्शन जातात. पिल्लांचे पंख खाली येत असतील ते नीट होतात. पूर्ण लूज पिल्ले थंडीमुळे किंवा त्यांना जास्ती हीट नाही भेटलेली असेल तर वीकनेस आला तर ही पावडर खूप महत्त्वाची आहे. तर मी त्यांना ही पावडर देऊन अशा प्रकारे पूर्ण रश्शीने टाईट बांधून ठेवतो आणि एक आपला डब्बा आहे मेडिसिनचा, या मेडिसिनच्या डब्यामध्ये त्याला टाकतो पावडरला पूर्ण टाईट बांधून आणि वरती झाकण लावून पूर्ण पॅक सेफ जागी ठेवून द्या, कारण की पुडीमधली ते पावडर असते ती हवा लागून खराब होऊ शकते व आपला लॉस होऊ शकतो. तर बघू शकता आता आपण त्यांना Lixen Powder दिलेली आहे थोडीशी, त्याच्यात आपण आता थंड पाणी टाकून त्यांना पूर्ण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. मिक्स केल्याने ती पावडर पूर्ण पाण्यात मिसळून जाईल व पिल्लांना बरोबर म्हणजे पिल्लांना ती बरोबर भेटेल. पूर्ण पिल्लांना मिक्स करूनच द्या पावडर तुम्ही पाण्यात टाकून आणि रोगप्रतिकार शक्ती वाढते. ही पावडर दिल्याने रोगप्रतिकार शक्ती वाढते, वाढ, वजन पण पिल्लांचे मस्त ग्रोथ चांगली राहते, हेल्दी पिल्ले राहतात व ते नंतर पण खूप चांगली ग्रोथ पकडतात. तर बघू शकता आता आपण यांना गरम पाणी ठेवलेला होता, हा गरम पाणी आपण त्या ड्रिंकरमध्ये जाऊन ठेवणार आहोत. तर बघू शकता आता पूर्ण जास्ती गरम नका देऊ, थोडं कोमट पाणी द्या, कारण की पिल्ले चांगल्या प्रकारे पिऊ शकतील. थंडीचे दिवस असल्यामुळे कोमटच पाणी द्या कोंबड्यांना आणि पाण्यामुळेच आपल्या शेडमध्ये किंवा पिल्लांना रोग येण्याचे चान्सेस असतात, म्हणून पाणी पूर्ण स्वच्छ द्या. तर चला आता आपण यांना ड्रिंकर जर ठेवलेले आहेत, तुम्हाला दाखवतो पिल्ले कशा प्रकारे देत आहेत, पितात पाणी. कोंबड्यांनी त्यांना आता ऊब देण्यासाठी त्यांच्या जवळ नेलेलं आहे, त्यांना आपण खाद्य पण टाकलेलं आहे. आता यांना आपण प्री स्टार्टरवर ठेवलेलं आहे. तर बघू शकता आपण ड्रिंकर ठेवल्या ठेवल्या पिल्ले कसे आलेले आहेत, कारण की यांना आपण 1 घंटे आधीच काढून ठेवलेली होती.
ड्रिंकर जुना पाणी, हा पाणी आपण एक दिवसाने सतत चेंज करतो. जर तुम्हाला तुमची पिल्ले निरोगी, मजबूत आणि जलद वाढणारी हवी असतील तर Lixen Powder सुरुवातीपासूनच द्या. म्हणजे 3 दिवस गुलाचं पाणी झाल्यावर लगेच Lixen Powder 3 दिवस चालू करा. ही आपली गुलाच्या पाण्याची नंतरची प्रोसेस आहे Lixen Powder देण्याची. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता किती आवडीने आपले पिल्ले पाणी पित आहेत. दोन्ही कोंबड्यांची खालची पिल्ले खूप सुंदर झालेली आहेत. ही आहेत 5 दिवसाची पिल्ले आणि ती आहेत 8 का 9 दिवसाची पिल्ले असू शकतील. ही पिल्ले खूप मोठी झालेली आहेत. पिल्ले एक चेंज होत राहतात, या कोंबडीच्या खाली त्या कोंबडीखाली पण येऊ शकतात. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आजची व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी धन्यवाद.